माझे नाव जगन्नाथ ज्ञानू देवकर, राहणार देवकरवाडी, तालुका जिल्हा सातारा. तरी देवकरवाडी येथे माझे क्षेत्र आहे. तरी इथं आसपास खूप बोर आहे, पण बोरला पाणी नाही. तरी सगळा तिथला ड्राय एरिया आहे. तरी मला माझ्या जमिनीसाठी पाण्याची आवश्यकता आहे व मी बोर मारायचं ठरवलं. तर मी यूट्यूबला जंगम स्वामी यांचे व्हिडिओ पाहिले व मी त्यांचा तिथून नंबर घेतला व त्यांना माझ्या देवकरवाडी येथे बोलवलं. बोलवल्यानंतर मी त्यांना हे सांगितलं, ह्या क्षेत्रात मला पाणी दाखवा. तरी त्यांनी मला 2-3 पॉईंट दाखवले व सांगितले, तुला इथे बोर मारतो. मी ठरवलं बोर मारायचं. मग मी विजय बोरवाले, गोडोली येथील बोर गाडी बोलावली व बोर मारायला सुरुवात केली. तरी त्यांनी ज्या ज्या फुटाला जेवढे जेवढे पाणी सांगितले तेवढे तेवढे पाणी लागले व मला संपूर्ण पाणी 4 इंच पाणी लागले. तरी मी शेवट 310पर्यंत बोर मारली व तिथे बोर गाडी थांबवली. तरी मी जंगम स्वामी यांनी मला पाणी दाखवल्याबद्दल व पाणी 4 इंची लागल्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आहे व त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा, तुटलेल्या काचेचं सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात, माझ्या देवा.
कपाळिया नशिबाची रेघ पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. हे कपाळिया नशिबाची रेघ पाड देवा, तुझ्या हाताने. कपाळिया नशिबाची रेघ पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. हे कपाळिया नशिबाची रेघ पाड देवा, तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा.
माझ्या देवा.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा, घरातल्याची दारातल्याची नजर काढ देवा.
हो वाचवू मी काय, सार झालं खाक, साठवू मी काय, राखही हातात. वेदनांची थाप, आठवांचा शाप, प्रेम का हे पाप.